राहुरी येथील डॉक्टर बापूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद पडलाय. मात्र इच्छुकांची संख्या बघता आश्चर्य वाटते. पूर्वीचे संचालक आणि आताचे संचालक यात खूप मोठी तफावत असेल. आम्ही मेळावा उशिरा घेण्याचे कारण म्हणजे आम्ही शांतपणे बघत होतो. कारखान्याचे कर्ज बघता कारखाना सुरू करणे ही तारेवरची कसरत आहे. कारखाना वाचविण्याची आता ही शेवटची संधी आहे. त्यामुळे उद्यापासून आपण जनसेवा मंडळाची एक कमिटी स्थापन करून अर्ज भरण्यास सुरुवात करणार आहोत. बिनविरोधचा देखील प्रस्ताव आल्यास आपण पूर्णपणे सहकार्य करू, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी केले. दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी राहुरी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालय येथे डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांची विचारविनिमय मेळावा पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुभाष वाबळे हे होते. प्रसंगी अरुण तनपुरे म्हणाले की तालुक्याची कामधेनू असणारा हा साखर कारखाना वाचविण्याची ही शेवटची संधी आहे. कारखाना वाचविणे हा आपला मूळ उद्देश आहे. ज्याप्रमाणे राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार चालवून ही संस्था आपण नावारूपाला आणली, त्याप्रमाणे आपण राहुरी साखर कारखाना देखील सुव्यवस्थित आणण्यासाठी प्रयत्न करू. सध्या कारखान्यावर जिल्हा बँकेचे एकशे पन्नास कोटी कर्ज आहेत. या व्यतिरिक्त अजून देखील खूप देणी आहेत. अशी एकूण सुमारे सहाशे कोटींची देणी आहेत. त्यामुळे यापुढे कारखाना हिताचे निर्णय घेण्यासाठी आम्ही सकारात्मक भूमिका घेऊ, असे अरुण तनपुरे म्हणाले.
तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते, सर्व सभासद मंडळींचं मनोगत ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. बरेचसे सभासदांनी या ठिकाणी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. कशा प्रकारे निवडणूक लढवायची किंवा जर सगळ्यांनी ठरवलं तर बिनविरोध त्या ठिकाणी निवडणूक करायची, अशा प्रकारच्या बऱ्याचशा सूचना त्या ठिकाणी आल्या आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत ज्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज त्या ठिकाणी आमच्या मार्फत भरावे, वीस जणांची कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तो कमिटी जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई त्या ठिकाणी होईल. कमिटीने ठरवलं की बिनविरोध करायची क्लास द्यायची तर आपण बिनविरोध त्या ठिकाणी करणार किंवा मग निवडणूक लढवायची. आज या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी सभासद आले, त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो.
यावेळी अण्णासाहेब चोथे, रवींद्र मोळे, बाळासाहेब पिठे, प्रकाश देठे, बाळासाहेब पेरणे, विक्रम गाडे, किशोर जाधव, दिलीप इंगळे, दत्तात्रय कवाने, मच्छिंद्र सोनवणे, विजय तमनर, मोकाटे गुरुजी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
ही तनपुरे कुटुंबासाठी अजिबात महत्वाची निवडणूक नाही. ही निवडणूक तुमच्या आमच्यासारख्या सभासद शेतकरी, गरीब, वंचित, शोषित जे जे मंडळी या कारखान्यावर अवलंबून परिस्थिती आहे. खरोखर अरुण साहेब तनपुरेंनी जर त्या दृष्टीने विचार केला नसता आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये जर रोजगार उपलब्ध नसता झाला तर आज आपल्या कुणी कोणावर काही बोलायचं नाही.
तर व्यासपीठावर रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे, अण्णासाहेब चोथे, विक्रम भुजाडी, विजय डवले, हर्ष तनपुरे, बाळासाहेब आढाव, आकाश कुलट, ज्ञानेश्वर खुळे, संतोष आगाव, सुरेश निमसे आदी कार्यकर्ते होते.
जी परिस्थिती आता कारखाना आणि कारखान्याचे जे काय मंत्री अरुण साहेब या सत्तेत नसले, या बरोबर नसले, सगळी काही माहिती अरुण साहेब तनपुरे यांना निश्चित आहे.
राहुरी तालुक्याची कामधेनू असणारा डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा बंद अवस्थेत आहे. सध्या राजकारण न करता, गट तट पक्ष विरोध न करता कारखाना सुरू करण्यासाठी सर्वांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा आणि हा कारखाना सुरू करावा, असे मत सुरेश वाबळे व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी व्यक्त केले.
कारण अनेक वेळा या कारखान्याच्या बाबतीत ज्यावेळेस चर्चा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही तनपुरे कुटुंबासाठी अजिबात महत्वाची निवडणूक नाही. ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी
तर माझी साहेब जे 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 इच्छुक आहे उभा राहायला, तेवढे जेवढे लोक पॅनल करायला तयार आहे, यांना सगळं सगळ्यांना माझं एक आव्हान आहे का सगळ्यांनी एकत्रित या. जर खरंच तुमची मनापासून तळमळ आहे कारखाना चालू करायचा तर सगळ्यांनी दोन दोन पावलं मागं घेऊन जो कारखाना बिनविरोध झाला पाहिजे, तरच ह्यो कारखाना कुठेतरी सुस्थितीत चालणार आहे. नाही तर राजकारणाच्या माध्यमातून समजा समजा आपली अरुण साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं निवडणूक झाली, पॅनल निवडून आला, पण बँक आपल्या विरोधात आहे, समजा बँकेवाले आपल्या विरोधी पार्टीचे, मग ते परत अडचणी आणणार, मग त्याचा उपयोग काय होणार आहे? म्हणून आमची सगळ्यांना कळकळीची विनंती आहे का ह्यो कारखाना चालू झाला पाहिजे. सगळ्यांनी एकत्रित बसा, आपण एक विजूभाऊ एक वेळ ठरवू, सगळ्यांना आपण बोलू एका ठिकाणी आणि आपण कसा कारखाना चालू होईल. खरोखर जर मनातून चालू करायचा असला तर तुम्ही सगळे एकत्र येता. जर तुमची भूमिका फक्त सगळ्यांची जर नुसती शिक्षण संस्था आणि कुठेतरी राजकारण करायचे म्हणून जर असेल तर तुम्ही एकत्र येणार नाही, माझं असं मत आहे. तर सगळ्यांना मी विनंती करतो, सगळ्यांना इच्छुक जेवढे जेवढे अमृत काका असतील, राजूभाऊ शेट्टे असतील, साहेब असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी एकत्रित या, तालुका म्हणून एकत्रित या. बाहेरच्या लोकांच्या भरोश्यावर बसू नका, कारण बाहेरच्यांना कोणाच वाटत नाही. यांनी यांच्या कारखान्याच्या कॅपॅसिटी इतकं वाढवलेले आहे आता का त्यांना आपल्या ऊसाशिवाय पर्याय नाही आप्पा. कारण शेजारी सुद्धा कारखाने मोठमोठे कारखाने झाले तिकडं, वा गंगापूर वैजापूर तिकडं सुद्धा मोठे कारखाने झाले, पंधरा पंधरा हजार कॅपॅसिटीचे कारखाने झाले, तिकडून ऊस मिळणार नाही, ऊस फक्त आहे तो राहुरी तालुक्यात आहे. म्हणून बाकीच्यांना वाटत नाही आपला कारखाना चालू झाला पाहिजे. म्हणून मी साहेब आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्याला कळकळीची विनंती करतो का आपण सगळ्यांनी एक वार वेळ ठरवू, एक दिवस ठरवू आणि ती मीटिंग घेऊ, कसं आपल्याला बिनविरोध करता येईल याच्यावर आपण चर्चा घडवून आणू. एवढं.
सारख्या सभासद शेतकरी, गरीब, वंचित, शोषित जे जे मंडळी या कारखान्यावर अवलंबून परिस्थिती आहे.
VISION PLUS NEWS मिनाज पटेकर, राहुरी.
खरोखर.